आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षण आयुक्तालयातील एका महत्त्वाच्या पत्राच्या संदर्भातला आहे. हे पत्र माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्र जरी शिक्षण संचालकांना पाठविण्यात आलं असलं तरीही संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांच्यासाठी महत्त्वाची माहिती देणारं पत्र आहे. अशाच प्रकारचे विविध पत्र, शैक्षणिक निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. शिक्षण आयुक्तालयाचं हे पत्र दिनांक आठ चार दोन हजार पंचवीसचं आहे. या पत्राचा विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस नुसार पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीच्या दुसऱ्या टप्प्यातील जाहिरातीच्या कार्यवाहीबाबत आणि त्या अनुषंगाने महत्त्वाचे चार असे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या खाजगी व्यवस्थापनांच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित तसेच अनुदानास पात्र घोषित केलेल्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील रात्र शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त पदांवर भरती करताना सर्व उमेदवारांना निवडीची समान संधी मिळावी, तसेच शिक्षण सेवक पदासाठी उच्च गुणवत्ताधारक उमेदवाराची निवड होण्याच्या दृष्टीने शिक्षण सेवकांची भरती अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस मध्ये प्राप्त गुणांच्या आधारे व शासन तरतुदी विविध न्यायालये यांनी वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार करण्यात येत आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यातील शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस पर्यंत पोर्टलवर सर्वच व्यवस्थापनांच्या जाहिराती घेऊन शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मुलाखतीशिवाय पंधरा हजार त्रेसष्ट व मुलाखतीसह दोन हजार सातशे एकाहत्तर अशा एकूण अठरा हजार चौतीस पदांकरिता उमेदवारांची नियुक्तीकरिता पोर्टलमार्फत शिफारस झाली आहे. तदनंतर पवित्र पोर्टलवर दिनांक वीस एक दोन हजार पंचवीस पासून दुसऱ्या टप्प्यातील नव्याने जाहिरातीची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. पोर्टलवर विविध व्यवस्थापनांच्या जाहिराती येत आहेत.
सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतांची कार्यवाही झाली आहे. तथापि सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये पदे कमी अधिक होण्याची शक्यता विचारात घेता काही व्यवस्थापनांकडे पदे कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करून केवळ उर्वरित रिक्त पदांच्या जाहिराती पवित्र पोर्टलवर प्रकाशित होणे आवश्यक आहे. अतिरिक्त शिक्षक असताना व विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे शिक्षकांची पदे कमी झाली असल्यास अशा संस्थांच्या जाहिराती व प्रत्यक्ष रिक्त पदे यांची खातरजमा आपण तातडीने करावी. तसेच ज्या संस्थांच्या जाहिराती प्रकाशित झाल्या आहेत त्या संस्थांमधील संच मान्यता दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस प्रमाणे मान्य, कार्यरत व रिक्त पदांचा तपशील विचारात घेण्यात यावा. पद रिक्त नसताना जाहिरात प्रकाशित होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. सबब पद मंजूर नसताना अशा प्रकारची पदभरतीची कार्यवाही झाल्यास उमेदवारांना शाळेत रुजू करून घेता येत नाही. या बाबी विचारात घेता आपल्या अधीनस्थ शाळातील पदभरतीसाठी पोर्टलवर ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती आलेल्या आहेत किंवा येत आहेत त्या व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसनुसार मंजूर पदे पडताळून पदभरतीकरिता जाहिरातीची कार्यवाही करावी. पोर्टलवर जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करावी, असं माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे.